सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत. नैवेद्य थाळी तर घरोघरी बनत असेल आणि या नैवेद्य थाळीचा अविभाज्य भाग म्हणजे उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी. बटाट्याच्या या पिवळ्या भाजीला पर्याय म्हणून मी आज उकडलेल्या बटाट्याचीच थोडी वेगळ्या प्रकारे भाजी बनवून दाखवणार आहे. उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण बटाटे उकडवून घेतलेले आहेत. तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ज्या प्रमाणात भाजी बनवायची असेल त्या प्रमाणात बटाटे कमी किंवा जास्त करू शकता. आता या बटाट्याच्या आपण थोड्याशा मोठ्या फोडी करून घेणार आहोत. कढई तापत ठेवलेली आहे. यात आता दोन ते तीन टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता यात एक तमालपत्र आपण तोडून घातलेलं आहे. तमालपत्र जळू नये म्हणून मी गॅस थोडासा कमी ठेवला होता. आता तेल चांगलं तापलेलं आहे. दोन टेबलस्पून चिरलेलं आलं आणि एक टेबलस्पून जिरं घातलेलं आहे. आता हे चांगलं तळू द्यायचं आहे आपल्याला. आलं आणि जिरं छान तळलं गेलं की यात आपण कढीपत्त्याची पानं घालूया आणि अर्धा चमचा हळद घालून आता हे सर्व व्यवस्थित तळून घेऊया. हळद घातल्यानंतर व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, नाहीतर कडवट लागू शकते भाजी. आता यात आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो लहान आकाराचे असतील तर साधारण दोन ते तीन टोमॅटो बारीक चिरून घालावे. टोमॅटो घातल्यानंतर अर्थातच मीठ घातलं. मीठ घातल्यावर टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. टोमॅटो लवकर मऊ पडावा यासाठी मी भाजीवर झाकण ठेवलेलं आहे. एक ते दोन मिनटंच आपण झाकण ठेवलेलं आहे. आता आपण पाहू शकता की टोमॅटो छान नरम पडलेला आहे. टोमॅटो अगदी व्यवस्थित मऊ पडला पाहिजे. टोमॅटो व्यवस्थित नरम पडला तरच तो भाजीमध्ये मिळून येतो आणि भाजीला छान चव येते. टोमॅटो मी थोडासा कालथ्याने सुद्धा घोटून घेतलेला आहे. आता यात आपण दोन चमचे धणेपूड घालू आणि एक चमचा आपण यात मालवणी मसाला घालू.
मालवणी मसाल्याऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. लाल तिखट जर वापरणार असाल तर अर्धा चमचा गरम मसाला अवश्य घालावा, याने भाजीला खमंग चव येते. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसालासुद्धा असतो, त्यामुळे मी वेगळा गरम मसाला घातलेला नाही. आता यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण एक पेलाभर मी पाणी घातलेलं आहे. आता यात आपल्याला उकडलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. तत्पूर्वी या पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे, त्यानंतरच बटाटे घालायचे आहेत. बटाटे आपण अगोदरच उकडवून घेतलेले आहेत, त्यामुळे बटाटे वेगळे शिजवायची गरज नाही आहे. पाच ते सात मिनिटातच आपली ही भाजी तयार होईल. बटाटे अगोदरच आपण उकडवून घेतलेले आहेत, त्यामुळे आता बटाटे शिजण्याची वाट पाहायची गरज नाही. अगदी झटपट ही भाजी तयार होते. बटाट्याच्या फोडी मी मुद्दामच मोठ्या ठेवल्या आहेत. बटाट्याच्या फोडी फार लहान केल्या तर त्या मॅश होऊ शकतात, भाजीमध्ये फार लगदा होऊ शकतो. तर आता ही बटाट्याची भाजी जवळपास तयार झालेलीच आहे. बटाटे थोडेसे मुरण्यासाठी मी मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेते. तोपर्यंत आपण तांदळाच्या पिठाचे घावण तयार करून घेऊया. हे अगदी झटपट होणारे इन्स्टंट असे घावणे आहेत. तर या घावण्यांसाठी मी तांदूळ वगैरे भिजत घातलेले नाहीत. डी मार्टमध्ये जे तांदळाचं पीठ मिळतं तेच वापरलेलं आहे. तुम्हीसुद्धा रेडीमेड तांदळाच्या पिठाचे घावणे अवश्य करून पहा, खूप छान होतात. तांदळाच्या पिठाचे घावणे करण्यापूर्वी फक्त एकच काळजी घ्यायची की हे पीठ फार जुनं नसावं, अगदी फ्रेश असावं, तरच हे घावणे चांगले येतात. तर दोन वाट्या मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे एका बाजूला आपण मंद गॅसवर बटाट्याची भाजी मुरण्यासाठी ठेवली होती. आता भाजीत बटाटे छान मुरले आहेत, मिक्स करून घेऊया आणि याच्यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही पाहू शकता की ह्या बटाट्याच्या भाजीला अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. रोजच्या पिवळ्या भाजीला पर्याय म्हणून उकडलेल्या बटाट्याची अशा प्रकारची भाजी तुम्ही अवश्य करून पहा. भरपूर अशी कोथिंबीर घालून आता ही भाजी आपण झाकून ठेवूया, म्हणजे कोथिंबीरीचा छान फ्लेवर येईल. तर आता इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं होतं. तर आता यात आपण पाणी घालून घेऊया.
आपण घावणे बनवणार आहोत, त्यामुळे या पिठामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. दोन वाट्या तांदळाच्या पिठासाठी मी इथे साधारण तीन वाट्या मी पाणी घातलं. पाणी थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे. तर साधारण मी सव्वा तीन वाट्या पाणी घातलेलं आहे दोन वाट्या पिठासाठी. आपल्याला अगदी पाण्यासारखं असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर भिडं तापत ठेवते. तुम्ही हे घावणे नॉनस्टिक पॅनमध्ये सुद्धा करू शकता, पण मी अगदी पारंपरिक पद्धतीने भिड्यावर केलेले घावणे दाखवणार आहे. तर या भिड्याला आपल्याला भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे आणि भिडं चांगलं गरम करून घ्यायचं आहे. नारळाची जी शेंडी असते त्याने मी तेल लावून घेतलं. काही लोक भिड्याला तेल लावण्यासाठी कांदासुद्धा वापरतात, तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता भिडं अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण आता याच्यावर घावणे घालून घेऊ. प्रत्येक घावणा घालण्यापूर्वी गॅसची आच मोठी करायची, म्हणजे घावण्याला छान जाळी पडते. आता आपण घावणा घालून घेतलेला आहे. एक मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ, म्हणजे हा घावणा व्यवस्थित शिजेल. घावणा आता थोडासा लालसर दिसतो आहे. आता यावर आपण थोडंसं तेल सोडून घेऊ. गॅस मी बारीक केला आहे. आता घावणा आपण काढून घेऊ. अगदी छान असा घावणा हा आपला तयार झालेला आहे. थोडासा काळजीपूर्वक सोडवावा लागतो, कारण हा पहिलाच घावणा असल्यामुळे थोडासा भिड्याला लागला आहे. आता भिड्यावर पुन्हा आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल पुन्हा मी शेंबीने एकसारखं लावून घेते. आता पुन्हा गॅस मोठा करायचा. घावण्याचं पीठ अगदी व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं आणि पुन्हा एक घावण घालायचं. आता यावर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊ. तयार झालेला घावणा भिड्यावरून आपण जेव्हा काढतो तेव्हा तो चाळणीवर काढून ठेवावा आणि त्याची वाफ निघून गेली की मगच तो ताटलीत काढून ठेवावा, म्हणजे तो चिकटत नाही. पण मी इथे गडबडीत चाळणीवर न काढता ताटलीतच काढत गेले, त्यामुळे मला ताटलीमधून तो व्यवस्थित काळजीपूर्वक सोडवावा लागला. तर तुम्ही भिड्यावरून जेव्हा घावणे उतरवाल तेव्हा ते चाळणीवरच काढून घ्या आणि नंतर त्याची वाफ गेल्यानंतर त्याची घडी घालायची, म्हणजे ती व्यवस्थित होते, घावणा अजिबात तुटत नाही. तर मी इथे अशा प्रकारे सर्व घावणे तयार करून घेतले. तर मऊसूत घावणे आणि खमंग बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा हा मेनू करून पहा. धन्यवाद.